नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. हळदी कुंकू आणि सन्मान. नारी शक्तीचा स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर ही संकल्पना मनात ठेवून अध्यक्ष स्नेहल देव, नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्यातर्फे हळदी कुंकवाचा वाण म्हणून कचऱ्याची पेटी. अध्यक्ष स्नेहल देव यांच्या नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिकतर्फे आयोजित वाडीवरे येथे सौभाग्याची लेणी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील जवळपास दीडशेहून अधिक महिलांनी आपली उपस्थिती दर्शवून हळदी कुंकू समारंभाचा आनंद घेतला. सर्वप्रथम कर्नल मच्छिंद्र शिरसाट यांच्या हस्ते सरस्वतीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्नेहल देव यांनी स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर ही संकल्पना मनात ठेवून महिला सशक्तीकरण, स्वच्छता आणि पर्यावरण रक्षण यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर देत सर्व गावातील महिलांना वानस्वरूपी कचऱ्याची पेटी देण्याचा मानस ठेवला आणि सर्व महिलांना कचऱ्याची पेटी देण्यात आली. ही वस्तू आपल्याला मिळणार याचा आनंद सर्व महिलांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. होतकरू आणि कष्टकरी महिला ज्या कुटुंब सांभाळून व्यवसाय करतात यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वृक्ष लावा पावलो पावली तर मिळेल उन्हात सावली ही संकल्पना नमस्ते नाशिक फाउंडेशन राबवत असतो. त्या दृष्टीनं गावातील विविध भागात महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. स्नेहल देव फ्रेंड सर्कलच्या सिने अभिनेत्री, सुप्रसिद्ध मॉडेल आणि सेल्फ डिफेन्स ट्रेनर कुमारी रुपाली पवार, makeup artist Asha Mahajan, jewellery makers Bhagyashree Kadam, senior associate Sheetal Rajendra Patil, Arihant tours owner swap Sapna Jain, retake, Arihant tours owner Sapna Jain, Pratibha Suryavanshi, Alka Dev, Pratibha Kotkar, Manjiri Ghan, Bachhav madam, Sarla Jade, Vaishali Patkar, Lalita Tatar, Shri Kotkar, Shri Subhash Dev, हास्यप्रेमी कविता पवार, स्मिता धासे, अलका येवले आदी महिलांच्या हस्ते सर्व गावातील महिलांना हळदी कुंकवाचे वाण देण्यात आले. या कार्यक्रमात इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार हिरामन दादा खोसकर यांचे पुतणे भास्कर भाऊ खोसकर, वाडीवरे गावचे माजी सरपंच रोहिदास भाऊ कातोरे, माजी सरपंच रावसाहेब अप्पा, माजी उपसरपंच बाणेश्वर अप्पा मालुंजकर, उपसरपंच प्रवीणभाऊ मालुंजकर, वाडीवरे विविध कार्यकारी सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन दत्ताभाऊ कातोरे, तंटामुक्ती अध्यक्ष गणपत दिवटे, वाडीवरे गावचे माजी सदस्य माणिकभाऊ मु मुतडक, भीमा तात्या मालुसकर, माजी व्हाईस चेअरमन भाऊसाहेब मालुंजकर, दिगंबर कातोरे, सदस्य दिलीप मालुंजकर, मोहनभाऊ कातोरे, प्रभाकर रणमाळे, नारायण कातोरे, शरदप्पा मालुंजकर, माजी सदस्य गोविंद चहादू डगळे, माजी सदस्य रामदास चारोस्कर, माजी सदस्य अलका गोविंद डगळे, गणेश मुतडक, माजी सदस्य राजेश घोटे, रोहिदास लहांगे, श्री हरी लहांगे, सुरेश कोरडे, अजय डगळे, किरण डगळे, हरी चारोस्कर, एकनाथ लहांगे, अशोक झुंबाड, जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके आदी मान्यवर उपस्थित होते.
सौ स्नेहल संदीप देव, अध्यक्ष, नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक. अ, नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक ही संस्था ही जिथे कमी तिथे आम्ही या तत्वावर कार्य करत असते. आम्ही या वर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा अ, इगतपुरी जवळील गणेशवाडी या आदिवासी पाड्यावरती अतिशय वेगळ्या प्रकारे संपन्न केला, अ, ज्यात आपण अ, गरजू आणि होतकरू महिलांना डस्टबिन ह्या वाटप करून एक वेगळा संदेश दिला आहे स्वच्छतेचा आणि त्याचबरोबर अ, गरजू आणि होतकरू महिलांचा सत्कार देखील आपण तेथे कर केला आहे. त्याचबरोबर अ, वृक्ष लावा घरोघरी हा एक उपक्रम अ, राबवला आणि त्यात आपण अ, गावात अनेक वृक्षाचं रोपण केलेलं आहे आणि त्याचबरोबर गावातल्या प्रत्येक महिलेला स्वच्छतेचं महत्त्व करण्याकरता घरोघरी आपण अ, प्रत्येकास एक वाण म्हणून डस्टबिन वाटप करण्यात आली आहे. अशा प्रकारचे नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेऊन आम्ही आदिवासी पाड्यांवर कार्य करत असतो. धन्यवाद.